वडार समाजाच्या शिष्टमंडळास आमदार संजय बनसोडे यांनी दिली बगल. उदगीर शहरातील वडार समाजाचे शिष्टमंडळ काही मागण्या घेऊन आमदार संजय बनसोडे यांना भेटण्यासाठी गेला असता त्यांनी त्यांची भेट घेतली नसल्याचे नाराजी व्यक्त होत आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
वडार समाजाचे शिष्टमंडळ सकाळी 11 वाजल्यापासून ते 3:30 वाजेपर्यंत रस्त्याच्या कडेला उन्हात वाट पाहत थांबले होते. आमदार संजय बनसोडे हे कार्यक्रम आटपून येत असताना वडार समाजातील महिला व काही पुरुष मंडळींनी आमदार संजय बनसोडे यांची गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमदार संजय बनसोडे यांनी गाडी थांबवून त्यांची समस्या काय आहे हे ऐकून घेण्याऐवजी सरळ तिथून निघून गेल्याने वडार समाजाच्या शिष्टमंडळाने नाराजी व्यक्त केली.
हा बनसोडे साहेब आहे तर आम्हाला समाज मंदिर बांधून देतो म्हणतात ते बोलणी झालं आणि ते बोलणी झाली नाही आमचं, ते मागायचं होतं सरला आम्हाला.
मग
आता बोलूच म्हणतात तो तेच.
काय झालं मग?
आता काही बोलला गेले की सर गेले. आता साहेब साहेब आता 11 वाजल्यापासून बसलो आम्ही इथं, 11 वाजल्यापासून बसलो आम्ही त्यांना बोलूत म्हणून, आणि बोलणं ते गाडी थांबवून ते निघून गेले.
निवडून चालली बाई my माणूस घर पत्तर येतात आणि आता निवडून आलं की बोलायला राजी नको, बोलायला राजी नको.
कोण?
बनसोडे साहेब. साहेब साहेब म्हणून गाडीला हात आपटवलं तर गाडी तसा सोडले. असं राहते का?
11 वाजल्यापासून बसलो आम्ही,
11:10 येऊन सण बसलो बसलो.
आम्हाला काय बोलून जायचं का?
बाया म्हातारे कोतारे आले सकाळ 11ला येऊन बसलं, पाणी नाही, अन्न नाही.
म्हणायचं नाही तर
माया बहिणी तुम्हाला पाया पडतो, तसं करतो, मला अनावर म्हणून आता एक हुकतच म्हणणं गेल्यात. उगा थांबून बेटा, माय तू गरीबाचं काय तर म्हणायचं, दोन गोष्टी म्हणून जायचं. हा?
पण या गोष्ट तुम्ही मोठ्या म्हणून तुमच्या पाठीमागे
बांधून देतो म्हणून म्हणाल ते, मग त्याच्याकडे लक्ष
तुम्ही मतदान केलं नाही का मग? मतदान बनसोडे साहेबाला केलं नाही का?
यांनाच केलं आणि फुलाचे हार सुद्धा घातला, आम्ही फुलाचे हार घातला. एवढ्या
त्यांनी आम्हाला विसरलं हरकत नाही, पण त्यांना
बनसोडे सरलाच केलं आम्ही मतदान.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.